कशा पद्धतीने बोललं गेलं होतं, काय नेमकं बोललं होतं?
त्यांनी सगळं म्हणजे ही मारहाणचा प्रकार थोडा शांत झाला. त्याच्यानंतर त्यांनी बोलत बोलत एक धमकी दिली की तुम्ही आणि आम्ही आतमध्ये असल्यामुळे आज तुम्ही वाचलात, ह्याच ठिकाणी तुम्ही जर बाहेर भेटला असतात तर संतोष देशमुखपेक्षाही तुमचे हाल करून बेकार मारले असते आम्ही.
असं कोण म्हणालं होतं?
हे आपला सुदर्शन घुले आणि त्याची सोबतची सोबती
कोणाला धमकी दिली होती अशी?
महादेव गीतेला.
आणि पोलिसांच्या समोर?
हो, त्यांच्या समोरच सगळं काही होतंय ना, मग त्यांना का घाबरतात? हे पोलीस प्रशासन जे आहे आतमधलं ते सगळं काही त्यांच्याच मनावर चालतं ना, वाल्मिक कराडच्याच मनावर चालायला ना सगळं. सध्या दहशत त्याचीच आहे ना, पण ही दहशतीला खत पाणी घालणारे आम्ही नाही आहेत.
ही घटना घडली त्यावेळेस मात्र वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेलाच मारहाण झाल्याचं चर्चा होती, परंतु तुम्ही मात्र काहीतरी आता वेगळं सांगता.
द्या ना मग C C T V footage द्या ना, मग कोणी कुणाला मारलं हे तर स्पष्टच होईल ना. मग C C T V footage बाहेर काढा तुम्ही, त्यासाठी कोणी कुणाला मारलं लागलीत लक्षात येऊन जाईल.
महादेव गीतेनेही वाल्मिक कराडसह इतरांना मारला असं देखील म्हणणं होतं. काय
हे बघा, ज्या वेळेस स्वतःवर वेळ आली ना त्यांनी स्पष्ट सांगितले मला मारहाण झाली, मारहाणीमध्ये कोणी कुणाला काय केलं हे ते तिथंच स्पष्ट झालेलं आहे. मग त्या सगळं काही त्या रेकॉर्ड झालेलं आहे सी सी टी व्ही फुटेजमध्ये. माझ्या मिस्टरांनी सुद्धा अर्ज वरून पाठवलेला आहे की माझ्या जीविताला धोका होता, त्यांनी जीवे मारण्याचे प्रयत्न केले. मग C C T V footage द्या, तर मग द्या ना तुम्ही C C T V footage द्या ना, हा पूर्ण मॅटर शांत करा ना.
Okay yes.
त्यावेळेस आम्ही त्यांच्या आजीचं गोड जेवण वगैरे करून घरी येत होतो आणि त्या ठिकाणी त्याच्या अगोदर बापु आंधळे, सोमनाथ सलगिरे आणि सनी देवडे हे येऊन भेटून गेले, यांच्याशी बोलून वगैरे गेले. त्याच्यानंतर अचानकपणे हे वीस पंचवीस जण अचानक आले आणि शिवीगाळ करायला लागले. आम्ही आतमध्ये घरामध्ये बसलेलो असताना आतमध्ये येऊन त्यांनी शिवीगाळ करायला लागले, हे करायला लागले, बाहेर ये म्हणून असं तसं म्हणून. तर त्यांनी त्या टायमिंगला म्हणजे आमच्या दिरांची गाडी होती स्कॉर्पिओ, आम्ही भाड्याने आणलेली, त्या गाडीवर त्यांनी दगड मारायला सुरुवात केली, विटा घालायला सुरुवात केली. ह्यांनी बाहेर आल्याच्यानंतर तरीही आले नाही तर गेटावर पण त्यांनी विटा घातल्या, आतमध्ये पोर्चमध्ये सुद्धा त्यांनी एक एक बुलेट फाय फायर केली. त्याच्यानंतर तिथून पुढे यांनी बाहेर आल्याच्यानंतर चांगला यांच्यामध्ये वाद पेटला. ते वाद पेटलेला असताना गोट्यांनी कोयत्याने त्यांच्यावर वार केला, तेव्हा त्यांच्या हातावर कोयते लागलेला आहे. आणि ह्यांनी आपला बापु आंधळेंनी जवळ येऊन एक हवेमध्ये गोळी फायर केली. त्याच्यानंतर ते गोळी जे आहे त्यांना लागली, दुसरी गोळी त्याची त्यांना लागली आणि ते खाली बसले. छातीत बुक्की मारलेली होती ती एक आणि गोळी लागल्यामुळे ते खाली बसले. त्याच्यानंतर यांनी एक जण त्याच्यामधला ओरडला की जे अण्णांनी सांगितलं ते करा. मग त्याच्यानंतर त्यांनी बापु आंधळेला गोळ्या घातल्या, म्हणजे मारलं आणि तिथंच मारून तसं सोडून पळून गेले. पण याच्यामध्ये त्या ठिकाणी बबनभाऊ गीते हे कसल्याही प्रकारचे प्रेझेंट नव्हते आणि माझ्याही नवऱ्याचं हे म्हणजे त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला आहे. बाकीचे तीन मुलं होते त्यांचाही काही दोष नाही आहे. हे उगाच जे करायचं होतं कारण लावून आमच्या लोकांना अडकवायचं होतं, हे सगळं काही कारस्थान करून त्यांनी ह्या गोष्टी केलेल्या आहेत.
आता जे जेलमध्ये होतंय ते सगळं कोण घडवतंय आणि याच्या पाठीमागे कोण आहे?
हे सगळं काय घडवतं वाल्मिक कराडच.
स्पष्ट नाव घेऊन सांगते, वाल्मिक कराडच करतो सगळं आणि जे काही होतंय ते त्याच्यामुळेच होतंय.
नेमकं बाहेर जे चालू होतं दहशत होती ते जेलमध्ये सुद्धा दहशत आहे का त्यांना?
हो आहे ना, द्यायलेत ना, ते जे काही बाहेर होतं तेच आतमध्ये. म्हणजे दहशत म्हणजे कोणती, ते हेच की आम्ही म्हणतो तेच खरं आहे. म्हणजे त्यांना संतोष भैया देशमुखला मारून त्यांना कसलाही पश्चाताप झालेला नाहीये. कारण का पश्चाताप जर कसा झाला असता की हे जेल प्रशासनानं त्यांना गुन्हेगार म्हणून जर वावर म्हणजे वागणूक दिली असती तर त्यांना तिथं वागणूकच नाहीये गुन्हेगाराची. अजूनही तिथं त्यांना वाटतं आम्ही एखादा राजाशाही थाटामध्ये आहोत.
काय नेमकं तुमचं संभाषण झालं होतं तुमच्या?
काय नाही, सकाळच्या वेळेस कॉल आला. कॉल आल्याच्या नंतर म्हणे असं असं भांडणे झालेले आहेत आणि मधी आम्हाला हानमार केलेली आहे आणि आम्हाला इथून त्यांनीच आम्हाला येऊन मारलेलं आहे तिथं आणि आम्हालाच पाठवले तिथं संभाजी.
बरं.
आणि ह्याच्या अगोदर बी आमच्या घरी येऊन हानमार झालेली आहेत आम्हाला. आणि ते पहिलेच म्हणलेले होते की कोणत्या तरी तुला गुन्ह्यात अडकून टाकू म्हणजे तुझा खेळ खलास होतो इथं. त्यांनी अगोदरच केलेलं होतं.
कोण म्हणलं होतं? कोण म्हणलं होतं?
हां, ते आमच्याच गावातले माणसं. हो, अण्णांनी पाठवले म्हणले मारण्यासाठी तुला. खूप असे भांडणं म्हणजे आम्ही दोघंच जण नवरा बायको घरी असताना, माझे छोटे छोटे लेकरं असताना पन्नास साठ जण घरी आलेले होते सर. आणि त्यांनी असं मारलं. माझे एकटे मिस्टर होते आणि मी होते, तर त्यावेळेस माझ्या हाताला पण लागलेलं आहे त्यांच्या भांडणात.
काय नाव तुमचं?
तर माझं जयश्री नेहरकर,
तुमच्या पतीचं काय?
राजेश नेहरकर, जेलमध्ये संभाजीनगर.
सध्या कुठे आहे?
चर्चा झाली, काय अ, आश्वासन दिलं त्यांनी?
पोलीस एस पी साहेबांना मी जेव्हा आता भेटले तेव्हा त्यांना एक तक्रार द्यायची होती मला की जेव्हा जेलमध्ये सगळं काही हे प्रकार घडलेला आहे, मी एक अर्ज तयार केला होता आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनला मी घेऊन गेलते. त्या टायमिंगला तिथल्या मॅडमनी तो मॅटर पूर्ण वाचल्याच्या नंतर आम्हाला सकाळी या म्हणून सांगितलं होतं. त्याच्यानंतर मी सरांशी, एस पी सरांशी बोलून परत आता वेळ घेऊन मी त्यांच्याशी भेट घेतलेली आहे. पण त्यांना मी बोलले, सगळं काही मॅटर वगैरे सांगितल्याच्या नंतर त्यांनी मला एकच गोष्ट सांगितली की हा मॅटर आता आमच्या ह्याच्यामध्ये राहिलेला नाही आहे, जेल प्रशासन जे आहे तुम्ही त्यांच्याशी भेट घेऊन त्यांच्याशी बोलणं करून घ्या.
मात्र तुम्ही काय काय सांगितलं? अधीक्षकाकडे तक्रार देखील केली, गोट्या गुत्त्या संदर्भातल्या देखील काहीतरी मागणी केली, काय नेमकी मागणी?
हो हो मी पुरावे दिलेत ना त्यांना की किती किती कोणावर केस आहेत आणि किती किती एवढा केस असून सुद्धा त्यांच्यावर मोक्का का लागत नाही आहे किंवा ते बिनधास्तपणे परळीमध्ये म्हणजे प्रत्येक कुठे कुठल्याही ठिकाणी फिरू शकतायत, हे त्यांना सगळं सांगून दिलं आहे.
अ, मात्र ती जर अ, बाहेर असते तर त्यांचं देखील अ, बरं वाईट झालं असतं आणि कुणी केलं असतं नेमकं?
हो, हे सगळं काही जेलमध्ये जेव्हा मारहाण झाली त्या पिरियडमध्ये सुदर्शन घुले आणि म्हणजे स संतोष भैया देशमुखचे जेवढे मारेकरी आहेत ते आणि बाकीचे जे प परळीहून गेलेले जे आरोपी आहेत विलास गित्ते, रघुफड, सुदीप सो सुदीप सोनोने हे जे आहेत ह्यांनी सगळ्यांनी मा माझ्या पतीवर हल्ला केला आणि स सर्व काही हे होत असताना लाठ्याकाठ्यांचा उपयोगसुद्धा तिथं झालेला आहे. आणि त्या कुणाच्या होत्या मग? तिथल्या जेलरच्या किंवा तिथल्या पोलिसांच्याच असतील ना. हे मधात तर काही हत्यार घेऊन गेलेले नाही आहेत हे. मग ते तिथलं म्हणजे सगळं माहिती होतं, तीन दिवसापासून प्री प्लॅनिंग सगळी काही झालेली होती. आणि याची सी सी टी व्ही फुटेजची मागणी करते तर मग का येत नाही आहेत, का विलंब लागतो, का वेळ लागतो? मग मग मिळायला पाहिजे ना मला C C T V footage. कारण ते
कोणाच्या कोणाच्या सांगण्यावर झालं होतं असं काय नेमकं तुमचं म्हणणं?
वाल्मिक कराड वाल्मिक कराडच्या सांगण्याहून सगळं काही होतं आहे आणि तिथं जे काही झालं त्याच्यावर झालं. कारण सोयी सुविधा ही वाल्मिक कराडला देताच येत नाही आहेत. का तर तिथं महादेव गित्ते आहे, पुन्हा बाकीचे जे आहेत विरोधी आहेत ना, असे भरपूर तिथं आहेत की त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून वाल्मिक कराडने आतमध्ये घातलेले आहेत. मग स जेवढे आहेत त्यांनी ते एक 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 करून तिथून बाहेर काढायलेत त्यांना. का तर आता ही सोयी सुविधा भेटत नाही आहेत ना आतमध्ये, ह्यांना ह्यांच्या ह्याचा नंगानाच करतात नाही ना तिथं. ह्या गोष्टीमुळे सगळं काही घडून येतंय. पण दुसऱ्याची माणसं काही असे रस्त्यावर नाहीत, तुम्ही क कुठेही दहशत दाखवून तुम्ही त्यांना मारहाण करू शकता. प्रशासन याला जबाबदार राहणार आहे, कारण प्रशासनाच्या हद्दीत झाल्याच्या नंतर प्रशासनच जबाबदार आहे.
फड.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.